पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना पंढरपूर तालुका प्रमुख शिवाजी बाबर यांनी आपल्या शिवमहेश बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून पूरग्रस्तांसाठी जीवनावश्यक वस्तूंच्या किटचे वाटप करण्यात आलं. याचा शेकडो लोकांनी लाभ घेतलाय. शंभर वर्षात कधी नसलेलं अस्मानी संकट सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यांना अनुभवायला मिळालं. सलग चार चार दिवस मोठा पाऊस येऊन सीना नदीला महापूर येणं हे कल्पनेच्या पलीकडं झालेलं होतं. या पुरामुळे शेतकरी हवालदिल झाला. पिकं वाहून गेली, जनावरं वाहून गेली. यामधून शेतकरी वर्गाचे अतोनात नुकसान झाले. अशा या वाईट काळात आपणही काहीतरी समाजाचं देणं लागतो ही भावना मनाशी धरून शिवसेना पंढरपूर तालुका प्रमुख शिवाजी बाबर यांनी आणि त्यांच्या मित्रपरिवार यांनी आपली मदत पोहोचवली आहे. पूरग्रस्त बांधवांना मिळालेल्या मदतीमुळे त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं असल्याचं दिसून येत आहे. परंडा तालुक्यातील आवार पिंपरी व पाच पिंपळा या गावी जाऊन तेथील धाराशिव जिल्हा शिवसेना समन्वयक गौतम लटकेसर यांच्या मदतीनं शेकडो लोकांना शिधाचं वाटप, जीवनावश्यक किट देऊन तात्पुरता का होईना दिलासा दिलाय. त्यामुळं या भागातही पूरग्रस्त बाधित नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. राजेश गुंड पाटील, दादासाहेब पवार, मोईन मुलानी, मनोज मस्के, युवा सेनेचे गाडगे पाटील, गंगाधर माने आदी मित्रपरिवार उपस्थित होता. शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख शिवाजी बाबर हे त्यांच्या शिवमहेश बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून आषाढी कार्तिकी यात्रा काळात पंढरपूर शहरातही विविध ठिकाणी भाविकांना फराळ, अल्पोपहार वाटप करीत असल्याचं दिसून आलं. तर पूरग्रस्त भागासाठी ते करीत असलेले कार्य निश्चितपणे इतर सामाजिक संघटनांनाही प्रेरणा देणारं ठरलं आहे.